आता त्या महिला ज्या पोळ्या करत होत्या अत्यंत भक्तिभावाने आणि अत्यंत उत्साहाने ज्या पोळ्या करीत होत्या, त्याच्यानंतर आपण हे संस्थेचे जे विश्वस्त आहे इथं प्रभाकर अण्णा यांच्याशी आपण बोलू. अण्णा, जय हरी माऊली.
जय हरी, जय हरी महाराज, जय हरी, जय हरी.
उभा राहा अण्णा. हे संस्थेचे विश्वस्त आहे प्रभाकर अण्णा, हे सगळ्यांचेच लाडके आहे. यांच्याशिवाय वारीच होऊ शकत नाही असं असं जरी म्हणलं तरी चालेल.
स्वामीची कृपा आहे.
स्वामींची कृपा आहे, शंकर स्वामी जे विश्वस्त आहे शंकर स्वामींचे अण्णा अनेक वर्ष.
हो.
अण्णा, किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
मला 15 वर्ष झाले मला वारी चालू करून.
आणि ही सगळी व्यवस्था आता तुमच्याच
हो, माझ्याकडेच व्यवस्था आलेली आहे दिंडीचं पूर्ण लोखा जोखा आणि साधन हे करणे, जेवणाची व्यवस्था सर्व दिंडीची पुढे ते करतो मी.
अण्णा, तुम्हाला आता अनेक वर्षापासून हे काम करताय, तुम्हाला असं वाटत नाही का आता हे बंद करावं आपण? हं?
नाही, नाही, एकदम आनंद वाटतो आणखीन.
खूप पांडुरंगाची
उत्साह वाटतो. सेवेमध्ये, हा स्वामीची सेवेमध्ये, पांडुरंगाच्या सेवेमध्ये एकदम उत्साह वाटतो कार्यक्रम करायला, सेवा करायला.
आणि काय काय तुमचं काय काय सेवा असते तुमची?
आणि पुढे येऊन जाणं, पुढे फोन करणं, ज्यांचे आपले जे पंगत देतात जे त्यांच्या त्यांच्या संग संवाद साधणं, काय बनवता, काय कसं किती बनवायचं, काय वारकरी किती, काय किती, ही माहिती देणं त्यांना फोनवरून आणि त्या प्रकारे पुढे जाऊन स्वयंपाक करायचा. तोपर्यंत दिंडी येते तोपर्यंत आम्ही पुढे जाऊन स्वयंपाक बनवून ठेवतो त्यांच्यावाला.
अण्णा, पण आता हे अनेक वर्षापासून हे लोक जे करतात हे, यांना तुम्ही पहिले पण संपर्क साधत असणार आहे ना?
हो,
असं अचानक तुम्ही फोन करून तर होणार नाही ना?
नाही.
त्याच्यासाठी तुम्ही कशी व्यवस्था करता?
एक 15 दिवस पहिले आधी पॉम्पलेट छापल्या जातात, ते त्यांना आणून त्यांना पोच करायचं प्रत्येकाला. आणि तेव्हा त्यावेळेस दिंडी निघते त्यावेळेस 2-3 दिवस आधी फोन करायचा की इतके वारकरी ह्याप्रमाणे बनवा, हा स्वयंपाक बनवा. काही ते त्यांची इच्छा, काही आपल्या इच्छानं स्वयंपाक बनवतात, तुम्हाला जे पाहिजे ते बनवतात ते, असे त्याप्रमाणे असं चालूच आहे मस्त.
पण अण्णा, आता दिंडीची आज तसं बघितलं तर तुमची संख्या ही फिक्स नसती.
प्रकारे. हा ते.
मग तुम्ही कसं ती व्यवस्था करता? कारण आम्ही आता किती 4-5 दिवसापासून दिंडीमध्ये कुठंच व्यवस्था आम्ही बघितली नाही का की रुपये काही कमी पडलं किंवा काय झालं, मग हिची व्यवस्था कशी होणार आहे?
हो. बरोबर काही रावटे असतात, काही घरवाले काही व्यवस्था करतात, काही संस्थान करतात, व्यवस्था होऊन जाते रस्त्याने रावटे ठोकून महिलांची पुरुषांची चांगल्या प्रकारे व्यवस्था होऊन जाते.
अशा रीतीने जे अण्णांचं हे जे 15 वर्षापासून जे समर्पण आहे, हे समर्पणच म्हणावं लागेल, ही स्वामींची कृपा म्हणावं लागेल, पांडुरंगाची कृपा म्हणावं लागेल की एक 15 वर्षापासून एक माणूस अविरत अविरत हे कार्य
समर्पण. स्वामींची कृपा अविरत. चारही दिंड्या, हो, पंढरपूर, आळंदी, पैठण आणि त्र्यंबकेश्वर चारही ठिकाणी दिंडीचं व्यवस्थापन आपल्याकडे आहे.
तर असे 4 दिंड्या अण्णांच्या नेतृत्वाखाली, व्यवस्थापनाखाली हे चालत आहे.
हो, चालतंय.
अण्णाचं कौतुक जितकं करावं तितकं थोडं. असं असे माणसं असल्यामुळेच ह्या दिंड्या ही महाराष्ट्राची परंपरा ही चाललेली आहे.
हो, धन्यवाद.
<clears throat> तर अशा माणसांना म्हणजे पांडुरंगाची कृपा तर होईलच, पण आमच्याकडून पण, आमच्या युट्यूब चॅनल कडून पण अण्णा तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद हा, आपण हे केलं.
याच्यानंतर आपण शिवूर गावाचे जे पोलीस पाटील आहे, जय हरी माऊली.
सत्यबादवाडी. जय हरी, जय हरी.
काय नाव आहे तुमचं?
अशोक एकनाथ जाधव.
पुढे या. हे जे शिवूरचे पोलीस पाटील आहे यांच्याशी आपण संवाद साधूया. तर किती वर्षापासून तुम्ही येत आहे?
माझं पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष आहे. काय वाटतं तुम्हाला दिंडीमध्ये येऊन?
मला लय आनंद वाटतो. मी आजारी पडलो पण मला काही दिंडी सोडून घरी जाऊशी वाटत नाही, मला पांडुरंगाकडे जाऊशी वाटत.
अशी पांडुरंगाची ओढ पोलीस पाटलांना पण लागलेली आहे.
हा.
आणि आता तुम्हाला काय अनुभव आला जेवढा तुम्ही 15 दिवसापासून?
काय अनुभव आला म्हणजे रस्त्याला लागलं माझा पाय दुखला नाही कधी, काहीच नाही. पण अचानक थोडं पाण्यामध्ये थोडस मिस्टेक झाल्यानंतर माझं थोडं पोट दुखायला लागलं, त्याच्यामुळे मी 2 दिवसापासून थोडस हा ते क्लिअर झालं.
हा, ते पण थोडं नीट झालं आणि पाय पण तुमचा दुखत होता तोही बंद झाला.
दुखत हा समजा ओके झालं एकदम मी लगेच.
ही जी दिंडीची किमया आहे, ही जी दिंडीची किमया आहे, इथे चांगला असाध्य रोगही बरे होतात.
हो,
असं पांडुरंगाच्या चरणी जो जो वारकरी म्हणजे काय, वारकरी म्हणजे जो <clears throat> शत्रूंना म्हणजे याला जो काय म्हणता येईल तुम्हाला, <clears throat> विचारांवर जो वार करतो, दूषित विचारांवर जो वार करतो त्याला वारकरी म्हणतात.
जो पांडुरंगाच्या
आणि पोलीस पाटील त्याचं एक उदाहरण आहे की त्यांचं शारीरिक व्याधी असून पण हे पोलीस पाटील आज व्यवस्थित चालताय, 15 दिवसापासून चालताय.
चालू आहे.
आणि आता याच्या पुढे पण तुम्ही येणार आहे का दिंडीला?
हा चालणारच आहे.
आणि पांडुरंगाकडे काय मागणार तुम्ही हे मला सांगा शेवट.
हे समजा जग सुखी ठेव, पाणी पाऊस व्यवस्थित पडू दे, सर्वांना सुखी ठेव, हीच अपेक्षा करणार आहे मी, पांडुरंगाकडे मागणी मागणार आहे.
तर ही तर किमया आहे दिंडीची की वारकऱ्यांची, कधी स्वतःसाठी कधी काही मागितलं नाही. आज आपण जेवढ्या मुलाखती घेतल्या सगळ्यांनी मागितलंय पाऊस पाणी आणि <clears throat> सगळ्या समाजासाठी, सगळ्या विश्वास, हे विश्वच <clears throat> माझे बंधू भगिनी बंधू आहे. तर असे वारकरी साधे भोळे एकदम, म्हणजे कोणी म्हणणार नाही इतके साधे भोळे, पण त्यांचे विचार एवढे महान आहे. तर अशा वारकऱ्यांना एक आमच्या चॅनलकडून एक नम्र नम्र अभिवादन आहे त्यांना. आणि ही जे विचार आहे वारकरी संप्रदाय हा अनेक <clears throat> असंच पुढे पुढे जात राहील. आणि असे वारकरी जे दिसायला एकदम साधे सोपे असे वाटतं का काय चाललंय काय चाललंय, पण ही वारीची जी किमया आहे, <clears throat> ही वारीची किमया ही जो चालेल त्याला समजेल. याच्यानंतर अजून आपण अजून एक वारकऱ्याला विचारू, अजून एक वारकऱ्याला विचारू की
दादा सफेदवाडीकर.
जय हरी माऊली.
जय हरी.
हा, किती दिवसापासून वारी करतात?
10 वर्षापासून.
10 वर्षापासून. काय वाटतं तुम्हाला वारीत येऊन?
आनंद वाटतो.
आणि किती दिवस चालताय तुम्ही आता?
किती दिवस म्हणजे आता 14 दिवस झाले, 13 दिवस, 14 दिवस.
13 दिवस, 14 दिवस. काही तुम्हाला थकवा वगैरे जाणवत नाही का?
काहीच नाही.
त्याच्यानंतर या पुढच्या वर्षी पण येणार का?
कायम जोपर्यंत चालता येईल तोपर्यंत.
अशा पद्धतीने म्हणजे वारकरीचा उत्साह जो आहे, जो वारकऱ्यांचा उत्साह आज हे वय वय किती बाबा तुमचं?
60 वर्ष.
60 वर्ष वयाचा माणूस आज 15 दिवसापासून चालतोय आणि अत्यंत उत्साहाने. 15 किती वाऱ्या झाल्या बाबा तुमच्या?
9-10 झाले.
9 वाऱ्या झालेल्या आहेत त्यांचे, 9 ते 10 वाऱ्या. तोही म्हणतोय की नाही, मी परत परत येणार आहे. काय वाटतं तुम्हाला पांडुरंगाला इतकं कसं उत्साह तुम्हाला त्यांना भेटायला काय
काय नाही, त्यांची सेवा आपल्याकडून व्हावा आहे तोपर्यंत.
आणि काय मागणार तुम्ही पांडुरंगाला जाऊन आता?
काहीच नाही, काहीच नाही मागायचं.
काहीच मागणार नाही. असा हा भोळा भाव, हा भोळा भोळा भक्तांचा हा पांडुरंग आहे आणि हा <clears throat> भोळ्या भक्तांचा पांडुरंग 65 वर्ष वय असलेले बाबा आहे. यांचं <clears throat> पण तुम्ही मनोगत ऐकलंय की मी पांडुरंगाकडे काहीच मागणार नाही, फक्त मला त्याचं दर्शन पाहिजे, बाकी काहीच नाही. अशा पद्धतीने वारकरी संप्रदाय आणि <clears throat> अत्यंत आनंदाने ही पायी दिंडी वारी चाललेली <clears throat> तर चाललेली. तर हा उत्साह आणि हा जो भक्तिभाव आहे हा असाच चालू चालू राहून द्यावा अशीच पांडुरंगाचरणी मी पण प्रार्थना करतो. जय हरी.
Yes.